सर सर आता तुम्ही सतरा तारीख नंतर आज चौथा दिवस आहे आणि सगळ्या परिस्थिती कंट्रोल मध्ये आहे आणि पीस आहे आणि तेच आम्ही काल सूट पण दिली होती कर्फ्यू मध्ये आणि आज आपण परत असेसमेंट घेतोय की काय पुढच्या आपण निर्णय झाला पाहिजे घेतला पाहिजे आमची मीटिंग झालेली आज महत्वपूर्ण दिवस होता आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त सगळ्या लावला होता आणि संपूर्ण दिवस व्यवस्थितपणे शांततेने पार पडलेला आहे आणि पुढेही आपण असंच काम करू आणि सगळे जे लोक आहेत ते शांत राहिले पाहिजे सर आतापर्यंत पा किती एफ आय आर झालेले किती अरेस्ट झालेले आणि आज किती लोकांना प्रोड्यूस केलं पाहिजे आतापर्यंत तेरा एफ आय आर झाले ज्याच्यात चार जे सायबरची आहे आणि ते सायबरमध्ये अजून जे निष्पण होत आहे लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ऍड करतो आहे तसेच आता जवळपास चे पुढे लोक अरेस्ट झालेले पुढे आज किती झालेले आहे ते आकडे आता थोडी वेळानंतर आम्हाला मिळेल हे आम्ही पाहतो कारण वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये तेरा एफ आय आर आहे ते असेसमेंट आता रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो ते आता तेच आम्ही पाहतोय आमचे सगळे अधिकारी पण फील्डमध्ये आहे आता रमजानचा महिना चालू आहे आणि तर सगळे सण पण समोर आहे तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बघताय परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्डमध्ये आहे आणि पाहत आहे आणि कुठेही आम्हाला जर दिसला अजून टेन्स आहे किंवा काय होण्याची शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे परंतु जर वाटलं की शांतता आहे कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणी याच्यात अजून तेढ निर्माण करणार नाही आपण तसं निर्णय घेऊन ऑपरेशन चालू आहे आणि जे लोक इन्वॉल्व होते अपन ही अपना है सर ये घटना को पाकिस्तान के साथ जोड़ा जा रहा है बांग्लादेशियों के साथ में जोड़ा जा रहा है रोहिंग्या के साथ में जोड़ा जा रहा है तो इस घटना का सत्य क्या है और क्या ये अगर जो भ्रम फैला रहे हैं उन पर किस प्रकार से कार्रवाई की जाएगी देखिए मैं एज पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ इन्वेस्टिगेशन में जो भी चीजें सामने आ रही है हम उसके हिसाब से कार्रवाई कर रहे हैं कोई का कोई कोई का रोल है आई है उसके बारे में मैं कुछ कह नहीं पाऊंगा सर, सर, हिंदी में बता तो जो एफ आई आर दाखिल हुए हैं और उसमें सौ से ज्यादा लोग अभी एक्यूज जो है उनके ऊपर तो उनको तो ताबे में लिया गया कर्फ्यू के बाद कर्फ्यू जो है अभी हम लोग स्थिति देख रहे हैं और जैसे दो पुलिस स्टेशन में हटा भी दिया है कर्फ्यू और आज ये देख के उसके बाद शिथिलता है बदल ना जो अट्ठ रिपोर्ट ये ही। फील्ड वरुण अधिकारी संगते अपनी कारवाई तीस तारीख तक पंप्रधान नरेन्द्र मोदी जी का भी दौरा यहाँ पे बताया जा रहा है